प्रेस कॉन्फरन्स होती, महावितरणच्या प्रेस कॉन्फरन्स आहे, काय सांगाल, काय विषय होता, मुख्य मुद्दा?
ही प्रेस कॉन्फरन्स जी आहे ते देशामधल्या सर्व इंजिनियर्सच्या आणि कामगारांच्या ज्या संघटना आहेत, सत्तावीस लाख कामगार, कर्मचारी, इंजिनियर्स, अभियंते यांच्या वतीने ही प्रेस कॉन्फरन्स देशाच्या ऊर्जा खात्याने म्हणजे केंद्र सरकारच्या ऊर्जा खात्याने जे एक नवीन बिल वीज काय वीज सुधारणा कायदा दोन हजार पंचवीस हा जो प्रसारित केलेला आहे नऊ ऑक्टोबरला, त्या कायद्याच्या विरोधामध्ये, कारण त्या कायद्याचा उद्देश या सर्व देशामधल्या ऊर्जा उद्योगाचं खाजगीकरण करण्याचा हा उद्देश आहे आणि ते खाजगीकरण आपल्या देशामधल्या पंच्याऐंशी ऐंशी नव्वद टक्के सर्वसाधारण जनतेकरता, कंझ्युमर्स करता, लोकांकरता, दुर्बल घटकांकरता, शेतकऱ्यांकरता हे खाजगीकरण अत्यंत धोकादायक आहे. त्याचे परिणाम आर्थिक रूपानं फार मोठे परिणाम आहेत. याकरता ही नॅशनल कोऑर्डिनेशन कमिटीनं आम्ही निर्णय घेतलेला आहे की या बिलाच्या विरुद्ध हा कायदा पार्लमेंटमध्ये पास होऊ नये म्हणून याच्या विरुद्ध संपूर्ण देशामधले वीज ग्राहकांच्या संस्था, कर्मचाऱ्यांच्या, इंजिनियरच्या संस्था, केंद्रीय कामगार संघटना, शेतकऱ्यांच्या संघटना, कारण एकट्या वीज कामगाराच्या आंदोलनानं हा काही कायदा बदलणार नाही, थांबू शकणार नाही. जोपर्यंत सर्व कंझ्युमर, सर्व देशामधले वीज ग्राहक, शेतकरी आणि बाकीच्या संघटना जोपर्यंत उभ्या राहणार नाही तोपर्यंत हा कायदा वापस होऊ शकणार नाही. आणि म्हणून जो कायदा लोकांच्या, जनतेच्या विरुद्ध आहे, देशाच्या विरुद्ध आहे, सरकारच्या, स्टेटच्या विकासाच्या विरुद्ध आहे, त्याच्या विरुद्ध आम्ही हे आंदोलन.
तर मोठ्या प्रमाणात विद्युत चोरी होते, त्याच्यामुळे प्रशासनाने कुठेतरी त्याचं जे आहे कंत्राटीकरण करण्याचा प्रयत्न केला असा असं विषय आहे का?
विद्युत नाही, कंत्राटीकरणानं वीज चोरी थांबेल हा चुकीचा समज आहे. वीज चोरीच्या संदर्भामध्ये सरकारनं महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये सेक्शन एकशे पस्तीस आणि एकशे छत्तीस प्रमाणे वीज चोरीच्या विरुद्ध ऑलरेडी आपण ऍक्शन घेऊ शकतो आणि दंडापासून कारावासापर्यंतच्या शिक्षा.
पण काही लोकांना प्रचंड वीज बिल येतं, त्याचं काय?
वीज बिल जे आहे मुंबईला येणारं वीज बिल जे आहे ते साधारणतः अदानी आणि टाटा हे खाजगी कंपन्यांच्या माध्यमाने आहे आणि त्याच्या विरुद्धात
नाही, जे लोकांचं घरचं बिल म्हणते, सर्वसामान्य लोक, काही जे लोक आहेत त्यांच्या घरात जर एसी, वॉशिंग मशीन वगैरे नाही तरी पण त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये सर्वसामान्यांना वीज बिल भरावं लागतं, मग त्याचं काय?
साधारणतः सर्व कंझ्युमरच्या ज्या तक्रारी महाराष्ट्रामध्ये, मुंबईच्या प्रदेशामध्ये आहेत, त्या प्रदेशामधल्या तक्रारी ह्या खाजगी कंपनीचे जे मीटर्स लागलेले आहेत त्या ते मीटर्स जास्त गतिमान असल्यामुळं अनेक ठिकाणी सात पर्सेंट ते दहा पर्सेंट पर्यंत विजेचे बिल लोकांना जास्त येत आहे. त्यावेळेस लोक त्या कंझ्युमर्सनी त्याचा आवाज उठवला पाहिजे, कंझ्युमर्सनी तक्रार करायला पाहिजे. उदाहरणार्थ आता नवीन नवीन जे प्रोजेक्ट होत आहेत त्या प्रोजेक्टमध्ये सुद्धा अनेकांच्या बिलामध्ये वृद्धी झालेली आहे आणि त्या त्या वृद्धीच्या विरुद्ध जोपर्यंत ग्राहक उठ उठणार नाही, जोपर्यंत आम जनता उठणार नाही, तोपर्यंत थांबणार नाही. अदानीच्या विरुद्ध, त्या खाजगी कंपनीच्या विरुद्ध आपलं आंदोलन त्या लोकांनी करायला पाहिजे, तक्रारी केल्या पाहिजे, तेव्हा कुठं ते साध्य होईल. त्याच्याकरता काही युनियन त्याच्याकरता जबाबदार नाही आहे. ह्या कंपन्यांचं नफा कमावण्याचं जे उद्दिष्ट आहे ते वाढल्यामुळे हे ह्या तक्रारी वाढायला लागलेल्या आहेत.
सर, एकूण वीज ग्राहकांची संख्या काय?
महाराष्ट्रामध्ये एकंदर तीन कोटी सतरा लाख वीज वीज ग्राहक आहेत. तीन कोटी सतरा लाख सातशे बासष्ट वीज ग्राहक आहेत. त्याच्यापैकी दोन कोटी पंचवीस लक्ष सातशे लोकांकडे प्रीपेड मीटर लावण्याचा प्रयत्न चालू आहे. प्रीपेड मीटरचा उद्देशच असा आहे की पहिले ऍडव्हान्समध्ये पैसे घ्या, ऍडव्हान्समध्ये पैसे घ्या, म्हणजे तुम्ही किती वीज कन्झ्युम करणार आहे हे न पाहता ऍडव्हान्समध्ये पैसे घ्या आणि ऍडव्हान्सचे पैसे संपले की ताबडतोबीनं त्यांच्या सेंटरमधून ताबडतोब वीज बंद केल्या जाते. असे अनेक प्रकार मुंबईमध्ये तुम्ही भोगताय.
सर, महा- महाराष्ट्र राज्य अं, विद्युत कंपनीकडे किती ग्राहक आहेत, अदानीकडे किती ग्राहक आहेत, टाटाकडे किती ग्राहक आहेत?
अदानीकडे किती ग्राहक आहे हे तर मी सांगू शकणार नाही, पण महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळामध्ये वितरण कंपनीमध्ये तीन कोटी सतरा लक्ष वीज ग्राहक आहेत. त्याच्यापैकी दोन कोटी पंचवीस लक्ष वीज ग्राहकांना स्मार्ट मीटर लावण्याचं त्यांचं लक्ष आहे. ते लोकांचा विरोध आहे त्याला.
सर, सर, आपल्या आंदोलनामध्ये ग्राहकांचे प्रतिनिधी आज नाही उपस्थित.
ग्राहकांचे प्रति ग्राहकांच्या प्रतिनिधी आहे ना, तुम तुमचा प्रयास प्रयास आहे, बाकीच्या संस्था आहेत ह्या आमच्या सोबत आहेत आणि बाकीच्यांना आम्ही सम्मिलित करण्याकरता ग्राहक पंचायत वगैरे आहेत यांना आम्ही विनंती करत आहोत की त्यांनी याच्यामध्ये सामील व्हायला पाहिजे, कारण हा आमचा एकट्याचा लढा नाही आहे.
प्रतिनिधी ग्राहक प्रतिनिधी.
एकट्याच्या लढ्याने आम्ही परतू शकणार नाही आहे जोपर्यंत आम जनता आणि कंझ्युमर आमच्या सोबत येणार नाहीत आणि सर्व सेक्शन ज्यांच्यावर त्याचा परिणाम होणार आहे सेक्शन जुडणार नाहीत तोपर्यंत आपण त्याला वापस करू शकणार नाही. हा आमच्या पुढे मुख्य मुद्दा आहे.
सरकारने जर तुमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर तुमच्या आंदोलनाची पुढची दिशा काय असेल?
भोई सर, भोई सर,
आमच्या अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे, पॉवर इंजिनियरच्या अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे तीस तारखेला तीस तारखेला संपूर्ण देशामधले तीस तीस जानेवारीला संपूर्ण देशामधले इंजिनियर्स आणि कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी, आउटसोर्सिंगचे कर्मचारी ह्या बिलाच्या विरुद्ध जंतर मंतरच्या समोर आणि पार्लमेंटच्या समोर निदर्शनं करतील.
कुठल्या कुठल्या संघटना याच्यात सहभागी होऊ शकतात?
या यामध्ये देशामधल्या सर्व जितक्या संघटना इंजिनियर्सच्या आहेत, देशामधल्या सर्व संघटना ज्या अभियंत्यांच्या आहेत, ज्याच्या देशामधल्या सर्व संघटना ज्या म्हणजे लेफ्टच्या असो की इंटकची असो की बीएमएसची असो, या सर्व संघटना त्या त्याच्यामध्ये सामील होतील आणि त्यांची फार मोठी संख्या आहे. ज्या सांगितलं गेलं की सत्तावीस मिलियन कामगार कर्मचारी आहेत, याच्यामधले लाखोच्या रूपाने कर्मचारी त्या आंदोलनामध्ये सामील होतील.
सर, ज्याप्रमाणे.
आपण असं म्हणताय की जे- जे पण मीटर आहे ते प्रीपेड लावण्याचा प्रयत्न प्रशासनाचा आहे, मग आपले जे सरकारी सुविधा आहे त्या डेव्हलप करण्याचा आपण प्रयत्न करणार आहात का, जेणेकरून जे प्रशासनाला आपल्याला असं सांगता येईल की प्रीपेड मीटर नको, असं स- सर- जे कस्टमर आहेत त्यांना असं पटवून देण्याचा आपण प्रयत्न का नाही करत?
बिलकुल तुमच्याशी सहमत आहे मी. आम्ही तोच प्रयत्न करतो आहोत की होऊ नये आणि डिजिटल जे मीटर्स जे आपले चांगल्या पद्धतीने काम करतायत ते कंटिन्यू करायला पाहिजे. आणि ही सिस्टीम
पण कधी कधी वीज अ, विद्युत पुरवठा बऱ्याच ठिकाणी खंडित होतो. आता मी ज्या ठिकाणी राहते ते नॅशनल पार्क आहे, तिथे बऱ्याचदा विद्युत पुरवठा खंडित होतो.
काय आहे, ज्या ज्या ठिक- ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी खाजगीकरण आहे त्या त्या ठिकाणी ह्युमन टच जो आहे, विजेला ह्युमन टच पाहिजे. तुम्हाला लाईन दुरुस्त करायची असले असली तर मनुष्य पाहिजे, लाईनमॅन पाहिजे, तंत्रज्ञ पाहिजेत. ते सर्व त्या रोजगार ते देणार नाही ना, नोकऱ्या देणार नाहीत, माणसं कमी राहणार आहे, तर तुमचा फॉल्ट अटेंड कसे करतील लवकर? म्हणून तो त्याच्यामधला काय म्हणतात त्याला दुर्गुण आहे, तो दुर्गुण दूर करण्याकरता तशा तक्रारी आपल्या माध्यमानं व्हायला पाहिजे.
होय सर, तुमच्यासोबत किती संघटना या आंदोलनात सहभागी आहेत?
या सर्व संघटना आहेत की यांच्या हा बोलू
या या आंदोलनामध्ये आता हे देशपातळीवरचं आंदोलन आहे आणि या देशपातळीच्या आंदोलनावरती पूर्ण देशामधल्या सात प्रमुख संघटना ज्या सहभागी आहेत. महाराष्ट्रामध्ये ज्या सत्तावीस संघटना आहेत त्या या जेव्हा वीज कायदा संसदेमध्ये येईल तेव्हा आम्ही सत्तावीसच्या सत्तावीस संघटना याला विरोध करणार आहोत एकत्रितपणे. आणि याच्यासोबतच ज्या काही महाराष्ट्रातल्या वीज ग्राहकाच्या संघटना आहेत त्याच्यासोबत काही इंडस्ट्रीज आहेत आणि इंडस्ट्रीचे काही जे मालक आहेत त्यांच्या संस्था आहेत त्यांच्यासुद्धा आम्ही चर्चा करणार आहोत.
लोकसभा आणि राज्यसभेतले जे खासदार आहेत, त्याच्यानंतर राष्ट्रपती नियुक्त जे काही खासदार खासदार आहेत, या सर्व खासदारांना आपल्या संघटनांकडून सरकारच्या विरोधात काही निवेदन देण्यात येणार आहे का?
निवेदन
कारण आता हिवाळी अधिवेशनाची
नाही काय या अत्यंत महत्वाचा मुद्दा म्हणजे मागच्या वेळेस दोन हजार एकवीस बावीसला जेव्हा विधेयक आलं तर देशातल्या सर्व खासदारांना आमच्या नॅशनल कोऑर्डिनेशन कमिटीनं निवेदन दिलं. त्याचा परिणाम असा झाला की देशातल्या तेरा राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्या विधेयकाला विरोध केला. पाचशेच्या वर स्टेक होल्डर जे आहेत शेतकरी संघटना त्यांनी सुद्धा विरोध केला आणि हजारो हजारो ग्राहकाच्या संघटनांनी सुद्धा त्याला विरोध केला आणि म्हणून केंद्र सरकारला ते बिल लोकसभेमध्ये पास केल्यानंतर सुद्धा ठेवल्यानंतर पास करता आलं नाही, स्टँडिंग कमिटीकडे पाठवावं लागलं. आता सुद्धा आम्ही देशातल्या आता जसं सांगितलं की देशातल्या पाचशेच्या वर शेतकरी संघटना, त्यानंतर ग्राहकाच्या संघटना, लोकप्रतिनिधी, राजकीय पक्ष यांचे एक संमेलन आम्ही चौदा डिसेंबरला दिल्लीला बोलवलेलं आहे. त्यामध्ये देशभरातले सगळे खासदार, विरोधी पक्षाचे, सत्ताधारी पक्षाचे खासदार, विविध पार्टीचे लोक सगळे राजकीय पक्षाचे यांना आम्ही आमंत्रित करून आमची भूमिका हे मांडणार आहे. कारण हे जे विधेयक आहे हे देशामधल्या चौवेचाळीस ज्या वीज कंपन्या आहेत त्या वीज कंपन्या नेस्तनाबूत करण्याकरता आणि तेरा खाजगी कंपन्या ज्या वितरणामध्ये काम करतायत त्यांना बढावा देण्याकरता हे सगळं चाललेलं आहे.
तर सरकारने अं, विधेयक पारित करायचं ठरवलं आणि ते जर लोकसभा आणि राज्यसभा.